तर मित्रांनो ही बघा कशी काऊर एकदम खतरनाक अशी कारवड आहे मित्रांनो. बघितलं ते बघा कशी उग हा हे बघा बुलंद तोप आहे. आणि ही कारवड इकायची आम्हाला. हे बघा कशी बघा खतरनाक वासरू आहे मित्रांनो. किती महिन्याचं का त्या? दोन वर्षाची का? बर जातवाने बघा नंबर एक कसं वासरू बघा खतरनाक उग. असे वासर भेटत नसते तर. मारती फिरते का? हा हार नवनीच पळायली आण. चल ज दिबली. काय सांगतो सारे किंमत तिची? किती? तीस हजार रुपये किंमत आहे मित्रांनो आपल्या कारोडीची. आणि खेबड खेबड नाही का? या या दाखवतो तुम्हाला अजून एकदा. लांब लांबच पाहिली मोकळं मोकळं काम सोडशील तो.
त्याला झालं मग
हा अरे हिच्या पुढं गोर फिकाय ना असं हत्यार हे गोर फिकाय गोर आहे का नाही? हा जगली कशी काय नाही गडी आज? चल
कारणात गेले ते इथं काय करायचं तुम्ही?
हां दोन वर्षाची काढू तीस हजार द्यायची म्हणतोस. गाबा कवा जाईन?
बाबा गेली आता राहते का नाही काय
कवा गेली या?
नाही ना
महिना झालं का? महिना झाला मित्रांनो गाबा गेलेली बघा हे वासरू. जर बघितलं खिल्लार बैला तर नाही बैलापेक्षा ताईट आहे या. हे बघा हा हा इशत नाही. आग ग ग ग. दात कसे आहेत तिचे? भारीत का? वाकडे तिकडे नाहीत ना? हां
अरे ते आजच
आदतच आहे या. दोन वर्षात म्हणल्यास आदतच असणार नाही तर कशी असणार आहे? किती सांगतोस?
तीस हजार.
महाभावाचा मोबाईल नंबर सांग चल.
एक्क्याण्णव पंचेचाळीस चोवीस सेहेचाळीस सत्तावन्न.
एक्क्याण्णव पंचेचाळीस चोवीस शेहेचाळीस सत्तावन्न. तर मित्रांनो ही कारवड जर कोणाला जर घ्यायची असेल तर हे आपला मोबाईल नंबर आहे आणि ह्या मोबाईल नंबरवरती कॉल करायचा आणि हे वासरू योग्य किमतीमध्ये घेऊन जायचं बघा. असं ब्रँडेड सारखं सारखं भेटत नसते आणि एकदम ब्रँडेडच आहे या. एक महिना झाला ह्याला लागून. हे बघा वा वार सध्या पुढे देत नाही या माणसाच्या अंगावर वार सध्या इतकं वासरू भारी या. कुणाला पाहिजे असेल तर संपर्क करा. कुणी बी फालतूमध्ये करा नका, ज्यांना ज्याला घ्यायची तेच संपर्क करा फक्त.
काय बाल्या या इकडं.
तर आपलं गाव आहे मित्रांनो कोळ पिंपरी, तालुका परळी, जिल्हा बीड. तर चला धन्यवाद.